हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आपण बऱ्याचदा असं ऐकतो की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं वगैरे, पण आपल्याला ते कुठेतरी पटत नाही किंवा आपल्यासोबत काही वाईट झालं तर आपल्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यात हे का झालं, असं वगैरे आपल्याला असे प्रश्न पडतात. तर त्याच्या रिलेटेडच मी आज एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे जी मी काही वर्षांपूर्वी ऐकली होती. आता कुठे ऐकली मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण माझ्या ते वाचनात किंवा ऐकण्यात आली होती आणि मला असं वाटतं की मी तुमच्यासोबत ही शेअर करायला हवी. तर बघा, एका गावामध्ये एक राजा असतो आणि त्याचा एक मंत्री असतो. तर जो मंत्री आहे तो खूप धार्मिक असतो आणि काहीही झालं की तो म्हणत असतो की देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो. आणि काही झालं की त्याचं असं म्हणजे कुठलीही घटना होऊ देत, त्याच्या तोंडातून असं निघतं की जे होते ते चांगल्यासाठीच होतं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, असं तो सारखं म्हणत असतो. तर एक दिवशी काय होतं, राजा आहे ना फ्रुट्स वगैरे काही कट करत असतो आणि असं त्याचं चुकून सुरी लागते आणि बोट कापलं जातं. तर मंत्री लगेच म्हणतो जे झालं ते जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर मग राजाला राग येतो की तू माझं बोट कापलं आहे आणि तू म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तो म्हणतो हा राजाजी, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर राजा म्हणतो हे माझं बोट कापलं याच्यात चांगलं काय झालं? तर तो बोलतो नाही, तरी पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग राजाला एकदम राग येतो. राजा म्हणतो शिपायांना की याला जेलमध्ये टाका. तर मग शिपाई पण लगेच त्याला बेड्या वगैरे घालून जेलमध्ये टाकतात. आणि काही दिवसांनी राजा शिकारीसाठी जा जातो आणि जंगलामध्ये गेल्यानंतर एखाद्या हरिण वगैरे जे काय आहे त्याच्या मागे धावत धावत तो शिकार करण्यासाठी जात असतो आणि त्याचे जे सोबत माणसं आहेत त्यांच्यापासून तो वेगळा होतो आणि जंगलात हरवून जातो. तर त्याच वेळीस तिथे जे आदिवासी लोक असतात ना ते होम हवन करत असतात आणि त्यांना एका मनुष्याचा बळी द्यायचा असतो तिथे, त्यामुळे ते माणूस शोधत असतात. तर त्यांना हा राजा सापडतो, त्याला ते बंद बंदी करून घेऊन येतात आणि आल्यानंतर मग त्यांचं सगळं पूजा वगैरे होते आणि राजाला छान आंघोळ घातली जाते, पूर्ण त्याला सजवलं जातं, त्याला गोडधोड खाऊ घातलं जातं कारण त्याचा बळी द्यायचा असतो. तर मग राजाला खूप भीती वाटते. तर त्याची सगळी तयारी झाल्यानंतर आता होमामध्ये त्याचं जे स्वाहा करणारच आहेत, तर तितक्यात काय होतं की जे गुरुजी असतात ना त्यांचे, त्यांना हे विचारतात की हा माणूस आणलेला आहे तर हा ठीक आहे का बघा, म्हणजे बली देण्यासाठी वगैरे. तर गुरुजी म्हणतात की हा ठीक आहे, फक्त तुम्ही त्याचं एखादं म्हणजे शरीराचा कुठला भाग कट झालेला किंवा काय असा असेल तर बघा, तसा व्यक्ती आपल्याला चालणार नाही. आणि मग हे लगेच बघायला लागतात, तर त्यांना लगेच दिसतं की याचं बोट नाही आहे. आणि मग ते गुरुजींना सांगतात की गुरुजी याचं तर बोटच नाही आहे, बोट कट झालेलं आहे. तर मग गुरुजी म्हणतात अरे बापरे, मग असा व्यक्ती आपल्याला चालणार नाही, आपल्याला असा मनुष्य बलिदान करता येणार नाही आपल्याला, त्याचा तर दुसरा मनुष्य आपल्याला शोधावा लागेल. मग ते त्या राजाला सोडून देतात. तर अशा पद्धतीने त्या राजाचे प्राण वाचतात. तर राजाला मग तेव्हा त्या मंत्र्याचे शब्द आठवतात की मंत्री म्हटला होता की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि कुठेतरी आज जर माझं बोट असतं तर मला बलिदान द्यावं लागलं असतं, म्हणजे झालं असतं माझं, स्वाहा झालं असतं माझं, डोकं असं कट करून त्याच्यात स्वाहा केलं असतं. तर त्याला खूप मंत्र्याचं म्हणजे असं हे वाटतं की माझ्या त्याच्यामुळे मी आज वाचतो असं वाटतं. मग तो पुन्हा आपल्या राज्यात परत येतो आणि शिपायांना सांगतो की मंत्र्याला पहिलं सोडून द्या. आणि मंत्री जो असतो त्याला बोलवतात आणि म्हणतो की खूप खूप धन धन्यवाद तुझे की तुझ्यामुळे आज माझे प्राण वाचलेले आहेत. तर असं सगळं म्हणतो आणि मंत्री म्हणतो मी तुम्हाला म्हटलं होतं ना की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तो बोलतो हा अगदी खरं आहे, पण मला हे सांग की मी तुला जेलमध्ये टाकलं, मी तुला असं बंद केलं, बेड्या वगैरे ठोकल्या, तर तुझ्यासाठी काय चांगलं झालं? माझ्यासाठी माझं बोट कट झालं त्यामुळे माझे प्राण वाचले, ते चांगलं झालं हे ठीक आहे, पण तुझ्यासाठी काय चांगलं झालं? तुला तर त्रासच झाला ना, तुला मी जेलमध्ये टाकलं, तुला इतक्या दिवस म्हणजे असं अन्न पाणी वगैरे वेळेवर मिळालं नाही, तर तुझ्यासाठी काय चांगली गोष्ट घडली? तर तो म्हटला नाही राजाजी, माझ्यासाठी पण जे झालं ते चांगलंच झालं. तर तो म्हणे कसं काय? म्हणे बघा राजाजी, मी तुमचा एकदम खासम खास, म्हणजे कुठेही राजा गेला की त्याच्यासोबत मंत्री हा असतोच, तर आपण जर तुम्ही मला बंदीशाळेत टाकलं नसतं तर शिकारीला जाताना मी तुमच्यासोबत आलो असतो, सोबत आल्यानंतर आता राजाच्या सोबतच मंत्री असणार, त्यामुळे हरवताना आपण दोघेजण हरवलो असतो. मग त्या आदिवासींनी आपल्याला पकडलं असतं आणि तुमच्या हाताचं बोट नाहीये, एक बोट तुमचं कट झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सोडलं असतं, पण मला मात्र त्यांनी तिकडे बली दिलं असतं, बली चढवलं असतं. तर बरं झालं की तुम्ही मला बंदीशाळेत टाकलं, त्यामुळे माझे प्राण वाचले, त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर मग राजाला एकदम वाटतं अरे हां किती करेक्ट आहे, एकदम बरोबर म्हणतात. आणि मग राजाला वाटतं की खरंच जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि इथे ही गोष्ट संपते. पण बघा कुठेतरी आपल्याला पण असं बऱ्याचदा वाटतं की आपल्या आयुष्यात काही घडतंय तर म्हणजे काही वाईट घडत असेल, दुःख आपल्या जीवनात आलं असेल तर आपल्याला असं वाटतं की अरे किती म्हणजे देव माझ्याबरोबर वाईट करतोय किंवा हे काही माझ्या आयुष्यात चांगलं होत नाही. पण लक्षात ठेवा की जेव्हा आपल्या जीवनात असं काही येतं तेव्हा त्याच्यामुळे आपल्याला भविष्यात काहीतरी फायदाच होणार असतो किंवा आपलं कल्याणच होणार असतं, कारण देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो. तर हे नेहमी लक्षात ठेवा. आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्याला जेव्हा इतर वेळेस खूप, मी जसं नेहमी सांगते की ज्ञानाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इतर वेळेस आठवतात, पण जेव्हा आपल्यावर वेळ येते ना तेव्हा आपण सगळं विसरून जातो. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत हे शेअर करते की जेव्हा कधी आपल्यावर वाईट वेळ येईल तेव्हा हे नेहमी लक्षात ठेवा की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि कुठेतरी त्यातून एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन आपण ठेवलं की हे सगळं झालं ठीक आहे, पण याच्यातून चांगलं काय आहे ते जर आपण बघितलं ना तर नक्कीच ती गोष्ट आपल्याला पॉझिटिव्ह वाटते, जरी काही निगेटिव्ह आपल्या जीवनात सुरू असेल तरी. अजून एक आपल्या रोजच्या व्यवहारातलं उदाहरण आहे की जेव्हा आपलं बाळ आजारी पडतं तेव्हा आई किती कडू औषध, एकदम खराब टेस्टला असणारे औषध बाळाला जबरदस्तीने पाजते. त्यावेळेस बाळाला अजिबात ते प्यायचं नसतं आणि त्याला वाटतं की काय किती जुलूम चाललाय हा माझ्यावर, आणि आईला कसं काही कळत नाही की मला इतकं कडू आणि इतकं घाण लागतंय औषधाने हे पाजतीये, पण कुठेतरी ते त्या बाळाला जे त्रास आहे, समजा ताप आलाय, सर्दी झाली, खोकला आलाय, ते नीट होण्यासाठीच आई तसं करत असते. म्हणजेच त्यातून तिला आपलं हितच करायचं असतं. तसंच जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं तेव्हा देखील आपल्याला भगवंत काहीतरी शिकवत असतो किंवा त्यातून आपण काहीतरी शिकावं असं देवाची इच्छा असते आणि त्यामुळे तो आपल्याला दुःख समस्या देत असतो, जेणेकरून आपण त्यातून कणखर बनून निघावं, आपण त्यातून काहीतरी धडा शिकावा. तर तुमच्या जीवनात जर कधी काही दुःख आलं, संकट आलं तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा आणि जी पण वेळ येईल ना ते एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की आखिर कब तक, म्हणजे सुख आलं तरी ते किती दिवस आणि दुःख आलं तरी आखिर कब तक, म्हणजे सुख दुःख हे माणसाच्या जीवनात चालूच राहत असतात. त्यामुळे दुःख आलं तरी घाबरून जाण्याची गरज नाही, त्यातून काहीतरी आपण शिकून पुढे चालत राहायचं आहे. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. हे माझे विचार आहेत, सगळ्यांनाच पटतील असं अजिबात नाही, पण तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तर पुन्हा भेटूया आपण अशाच छान टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.